हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
तळोदे शहरातील काशीराम नगर येथील रहिवाशांनी मुख्याधिकाऱ्यांना दिला निवेदन. तळोदे शहरातील नवीन वसाहत काशीराम नगर येथे सुरू असलेले गटार व काँक्रिटीकरणाचे काम तांत्रिक व योग्य पद्धतीने करण्याच्या सूचना ठेकेदाराला देण्यात यावा, यासाठी कॉलनीतील रहिवासी सुनील सूर्यवंशी यांनी निवेदनाद्वारे मुख्याधिकारी नगर परिषद तळोदा यांच्याकडे केली असून तांत्रिक पद्धतीने काम न झाल्यास वरिष्ठांकडे तक्रार करण्याचा इशारा दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की तळोदा पालिकेच्या माध्यमातून नवीन वसाहतीत रस्ते व गटारचे काम सुरू असून गटार करत असताना काही ठिकाणी लेव्हल नसून तसेच पाईप टाकताना त्याच्या खाली कोणतेही कॉन्क्रीट अथवा पाईप खाली जाणार नाही असे नियोजन दिसून येत नाहीत. त्यामुळे काम सुरू असताना आलेल्या पावसामुळे पाईप खचून गेले असून जोडणी निघून सांडपाणी रस्त्यावर येत आहे. याबाबत आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई करून संबंधित ठेकेदाराला तांत्रिक मार्गदर्शन करावे, तसे न झाल्यास सदर कामाबाबत वरिष्ठांकडे तक्रार करण्यात येईल असा इशारा दिला आहे. ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.